इतिहास साक्षी आहे किती झेललीस तू घाव, रक्ताचं करून पाणी जिंकलीस. न विसरणार कोणी तुझं नाव, काळजावर कोरले आहे विश्वरत्न भीमराव, विश्वरत्न भीमराव. माझ्या काळजात आहे एक वळखीचं नाव, एक वळखीचं नाव. माझ्या काळजात आहे एक वळखीचं नाव, एक वळखीचं नाव. त्याची वाह वाह मोठी हो आ, त्याची वाह वाह मोठी असा खरा भीमराव. माझ्या काळजात आहे एक वळखीचं नाव, वळखीचं नाव. माझ्या काळजात आहे एक वळखीचं नाव, वळखीचं नाव. तुझ्या घामाचं हे फळ हो आ, तुझ्या घामाचं हे फळ मला चाखाया मिळालं, घेण्या गगन भरारी आलं पाखरास भळ, आलं पाखरास भळ. घेण्या गगन भरारी आलं पाखरास बळ, आलं पाखरास बळ. बापा तुझ्या नावासाठी हो, बापा तुझ्या नावासाठी शिरी आभाळ धराव. माझ्या काळजात आहे एक वळखीचं नाव, एक वळखीचं नाव, एक वळखीचं नाव. लुळ्या आंधळ्याची काठी हो आ, लुळ्या आंधळ्याची काठी खरा मायेचा आधार. लुळ्या आंधळ्याची काठी खरा मायेचा आधार. भीमा नाही तुझ्या पाठी, तुझ्या कोणी नाही दिलवर मज वाटे. मनाला हो तुझी पाय तळवाव, माझ्या काळजात आहे एक वळखीच नाव, एक वळखीच नाव. सारा सुना सुना वाटे हो, ऋतू लागतात काटे, हित जगतात ना जीवन मला जराचे वाटे. तुझा निराळा, तुझा निराळा स्वभाव हो आ. खरा विश्वबंधू भाव माझ्या काळजात आहे एक वळखीच नाव, एक वळखीच नाव. त्याची वाह मोठी हो, असा सखा भीमराव माझ्या काळजात आहे एक ओळखीच नाव, एक ओळखीच नाव, एक ओळखीच नाव. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat.